नमस्कार मंडळी, तर आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे आपल्या डागांवर, फोडांवर, मुरूम असतील, आपले pimples असतील यांच्यावरती किंवा एखादी रॅशेस आलेली आहे तर त्या टायमिंगला आपण makeup kasa karava. बेसिकली पूर्ण makeup मी दाखवणार नाहीये, पण तुम्हाला ते फोड, डाग जे काही आहे ते लपवण्यासाठी कशा प्रकारे makeup करायचा आहे हे सगळं मी ते समजावून तुम्हाला सांगणार आहे. थोडासा व्हिडिओ आहे तो मोठा होऊन जाईल, पण तुम्हाला या व्हिडिओ बघितल्यावरती दुसरा कुठलाही व्हिडिओ बघावा लागणार नाही याची गॅरंटी मी देऊ शकते. सो मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करायच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं असेल तर thank you, thank you so much. So चला आता आपल्या व्हिडिओकडे वळूया. मला लग्नाला जायचं होतं किंवा मला एखाद्या सणाला सण आलाय, अजून काहीतरी आहे, मला कुठेतरी जायचं आहे, मला ऑफिसमध्ये काहीतरी पार्टी आहे किंवा कुठेतरी अजून काहीतरी चालू आहे आणि त्या टायमिंगला आपल्यासोबत खूप एक्सायटेड असणारी एक गोष्ट असते, ती काय माहितीये का? आपण एक्सायटेड असतोच हो, पण त्यासोबतच अजून एक गोष्ट खूप जास्त एक्सायटेड असते आणि ती आपल्या आधी हजेरी लावते, ती म्हणजे आपले pimples. कुठलाही सण असो, काहीही असो, हे येणार नाहीत असं होणारच नाही. सो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, आता मला इथे pimples आला, इथे थोडेसे रॅशेस आहे आणि सोबतच थोडंसं पिगमेंटेशन आहे, इथे थोडंसं इथे झालंय पिगमेंटेशन, पुळ्यामुळे झालंय ते, थोडंसं इथे पिगमेंटेशन झालंय. आता हे सगळं फक्त आणि फक्त आपलं झालंय पिंपल्समुळे. ह्या पिगमेंटेशनचा कलर का आहे? याचा लालसर कलर आहे, याचा थोडासा काळा कलर आहे, याचा ब्राऊन कलर आहे. सो हा जो सगळा कलर आहे हा लपवला पाहिजे, आपल्या स्किन टोनच्या सेम आला पाहिजे तो कलर. तो कसा येणार, हे सगळ्या pimples वगैरे कसं लपवलं जाणार, ह्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आता ते कसं करायचं हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या जरी आला ना तरी तुम्ही फंक्शन तुमचं व्यवस्थित एन्जॉय करू शकता, हा कोणाला दिसणारही नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकते. सो चला आपण सुरुवात करतोय. सगळ्यात पहिलं काय करायचं, आपला स्किन केअर करून घ्यायचंय. मस्त स्किन केअर करून घ्या. आता इथे मी स्किन केअर ऑलरेडी केलेलं आहे आणि बसलीये. आता त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपलं प्रायमर. आपला प्रायमर काय करतं, तर आपल्या स्किनला इव्हन आउट करण्याचं काम करतं, स्मूथ करण्याचं काम करतं, आपल्या पोर्सना ब्लर करण्याचं काम करतं. त्याच्यामुळे पिंपल्सला देखील ब्लर करण्याचं काम, त्याचे जे छिद्र जी ओपन असतात पिंपल्सची ना, ती ब्लर करण्याचं काम आपलं प्रायमर करतं. त्यामुळे थोडंसं जास्त प्रायमर तुम्ही त्या पिंपल्समध्ये थोडंसं जास्त लावा आणि बाकी चेहऱ्याला लावून घ्या. इथे यूज करतेय मी हे ब्लू हेव्हनचं प्रायमर. तुमच्याजवळ जे अवेलेबल प्रायमर आहे त्याने तुम्ही ते करू शकता. आता मी इथे कुठल्याही प्रकारची लिंक देणार नाही, कुठल्याही प्रोडक्टची लिंक नाही, कारण काय होतंय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये थोडासा प्रॉब्लेम होतोय, सगळ्या लिंक अवेलेबल होत नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला ज्या प्रोडक्टची लिंक हवी आहे प्रत्येकाला मी कॉमेंटमध्ये लिंक देईन. सो फक्त मला सांगायचं की मी प्रायमरची लिंक देईन.
आता मला नाकावरती, ह्या तोंडाच्या अराउंड आणि कपाळावरती थोडासा जास्त घाम येतो आणि makeup पटकन निघून जातो, म्हणूनच मी इथे थोडंसं आणि माझ्या चेहऱ्यावरती थोडंसं जास्त लावून घेते. बाकी तुम्ही चेहऱ्यावरती नाही लावलं तरी देखील चालून जाईल. आता इथे प्रायमर लावून झालेला आहे. आता आपण वळतो आपल्या पिंपल्सकडे. तर ह्याला लपवायचं गरजेचं असतंच. त्यासाठी सगळ्यात पहिलं काय करायचं, आपल्या जवळ एखादं ऑरेंज कलर करेक्टर पाहिजे. आता माझ्याजवळ सिंगल नाहीये, माझ्याजवळ एक पॅलेट आहे मार्क्सचं. सो याच्यामध्ये आहे ऑरेंज कलर करेक्टर. सो मी तेच घेणार आहे आणि त्यानेच तुम्हाला आज मी दाखवते की कशा प्रकारे आपण तो pimples लपवू शकतो. सो हे बघा, हे असं आहे, त्याला घ्यायचं तुम्हाला हातामध्ये आणि तुमच्या पिंपल्सवरती, रॅशेसवरती तुम्हाला लावून घ्यायचं. लावून घेतलं, आता थोडा वेळ ह्याला थांबायचं. हे जे लावलेलं आहे ते पूर्णतः ड्राय झालं पाहिजे. आता हा छान असा ड्राय झालाय. आता याच्यावरती काय करायचं, एक कॉम्पॅक्ट घ्यायची आणि तिला डीप करून याच्यावरती लावून घ्यायचंय, म्हणजे काय याला सेट करून घ्यायचं. आता हा सेट झाला. आता याच्यानंतर आपल्या स्किन टोनला मॅच होणारे कन्सिलर घ्यायचे. आता इथे मी इनसाइडचं कन्सिलर घेतेय. ते घेतल्यावरती तुम्हाला ते त्या भागावरती लावून घ्यायचे. लावून घेतलं की आपल्याला जो ब्युटी ब्लेंडर असतो आपला, आपण रेग्युलर जो वापरतो, त्याने तुम्हाला त्याला ब्लेंड करायचंय. आता हे एवढं सगळं झालं, आपला जो pimples आहे तो थोडासा हाईड झालेला आहे. आता यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेपकडे वळायचं. नेक्स्ट स्टेप काय असते, तर आपले डार्क सर्कल आपल्याला हाईड करायचं. यासाठी काय वापरायचं, तर आपलं सेम कन्सिलर, जे आपल्या स्किन टोनला मॅच आहे असं कन्सिलर. जिथे जिथे तुम्हाला वाटतं डार्क स्पॉट आहेत, आपल्याला हे हाईड करायचं आहे, ते लावून घ्यायचं. लावलं, आता याला ब्लेंड करून घ्या.
सो आता ह्याला ब्लेंड करून झालंय. आता आपण नेक्स्ट स्टेप कडे वळणार आहोत, ते म्हणजे आपलं फाउंडेशन. फाउंडेशनसाठी इथे मी यूज करणार आहे हे मिला ब्युटीचं फाउंडेशन. हे ऑल टाइम माझं फेवरेट फाउंडेशन आहे. सो तुम्ही हे यूज करू शकता, घेऊ शकता, खरंच खूप सुंदर आहे. मी ते बॅक ऑफ the hand घेते आणि त्यानंतर तुम्हाला ते वॉर्मअप करायचं, त्याला थोडंसं असं करायचं, ऍक्टिव्ह होतं त्याच्यामुळे ते, आणि त्यानंतर लावून घ्यायचं. लावायचं थोडं थोडं डॉट डॉटने आणि ब्लेंड करायचं ब्युटी ब्लेंडरने. आणि हे कधीही इथे लावायचं नाही, ते आपण कन्सिलर लावलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे इथे लावायचं नाहीये. का? कारण इथे लावल्यावरती ते क्रीज पडतं, कन्सिलर ते लावायचं नाही, सॉरी फाउंडेशन ते लावायचं नाही. मी खूप कमी प्रमाणामध्ये ते फाउंडेशन लावते, जास्त आपल्याला लावायचं नाहीये. आपल्याला नॉर्मल कव्हरेजचा makeup करायला शिकायचा आहे. पहिलं पहिलं आपण नॉर्मल कव्हरेज शिकू, नंतर हाय कव्हरेज शिकू, जेणेकरून तुम्हाला हळूहळू makeup मध्ये तुम्ही प्रो व्हाल. झालं तर इथे लावून आता मी याला ब्लेंड करून घेते. हळूहळू करायचंय ब्लेंड, उगाच फास्ट करायचं नाही, कारण ते ब्लेंड व्यवस्थित होणार नाही. कानांना अजिबात विसरायचं नाही ब्लेंडिंग करताना. तोच ब्युटी ब्लेंडर कानावर थोडासा फिरवायचा, त्याच्यामध्ये असतं प्रोडक्ट. आता मानेला तुम्ही असं केलं तरी चालतं, मानेवरती काही ते रॅशेस वगैरे येत नाहीत किंवा ते क्रॅक वगैरे काही होत नाही, त्यामुळे तसं करू चालतं. सो अशा प्रकारे आपलं फाउंडेशन लावून झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट स्टेप कडे वळतोय. नेक्स्ट स्टेप आहे ते म्हणजे हायलाइटिंग कन्सिलर. आता इथे छान फाउंडेशन लावून झालंय, कन्सिलर कडे वळतोय. कन्सिलरसाठी इथे मी यूज करणार आहे मिस क्लेअरचं फेकेट कन्सिलर. सो हे हायलाइटिंगसाठी यूज होतं. तर हायलाइटिंग कुठे करायची असते, तर डोळ्यांच्या खाली किंवा डोळ्यांच्या वरती थोडीशी, जिथे आपल्याला हायलाइटिंगची गरज आहे कन्सिलर तिथेच करायची. कुठे करायचं दाखवते. इथे थोडंसं लावायचं, इथे थोडंसं लावायचं, इथे थोडंसं लावून घ्यायचं.
त्यानंतर इथे थोडंसं लावायचं, इथे लावायचं, हा भाग हायलाइट झाला पाहिजे म्हणून इथे लावायचंय. बस एवढंच लावायचंय. आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही इथे लावू शकता, थोडंसं लावू शकता. बस झालं. आता ह्याला सेम ब्युटी ब्लेंडरने किंवा एखाद्या ब्रशने ब्लेंड करून घ्या. आता ह्या makeup चा बेस रेडी झालेला आहे. आता हा जो makeup चा बेस आहे तो रेडी झालाय मस्तपैकी. आता हा जो makeup चा बेस आहे ना तो छान रेडी झालेला आहे. आता या बेसला सेट करणं देखील तेवढंच गरजेचं असतं आणि सेट करण्यासाठी इथे मी यूज करणार आहे ही वन कलरची ओरिफ्लेमची ही जी कॉम्पॅक्ट पावडर आहे ती. सो चला आपण याला ट्राय करूया. मी फर्स्ट टाइम ही ट्राय करतेय आणि मला नाही माहिती कशा प्रकारे इफेक्ट येते. सो चला ट्राय करतोय आपण. सो अशी ही कॉम्पॅक्ट आहे, अशा ही आउटर पॅकेजिंग आणि हा बॉक्स येतो. त्यानंतर यामध्ये इथे मिरर येतोय आणि त्यानंतर इथे स्पंज मिळतो तुम्हाला आणि इथे ही तुमची कॉम्पॅक्ट आहे. सो आपण याला त्याच्या स्पंजने किंवा तुमच्या जवळ जो काही स्पंज आहे त्याने करूया. सो नॉर्मली घ्यायचंय तुम्हाला आणि तुम्हाला पूर्ण चेहरा जो आहे तो सेट करून घ्यायचा. उगाच जास्त लावून घ्यायची नाही, जेवढ्यास तेवढी लावून घ्यायची आहे.
सो अशा प्रकारे आपला बेस आता सेट झालाय. आता याला पुन्हा एकदा लॉक करूया. त्यासाठी इथे मी वापरणार आहे हा ब्ल्यू हेव्हनचा सेटिंग स्प्रे. फक्त याला स्प्रे करायचं, ढवळायचं छानपैकी आणि स्प्रे करायचा. सो हा स्प्रे झालेला आहे. ह्याला छान वाळू द्यायचं, तुम्ही थोडा वेळ थांबायचं आणि आपण नेक्स्ट स्टेपकडे आपल्याला वळणार आहोत. आता हा जो आपला रॅशेस होते, pimples होता, ते छान रिमूव्ह झाले आहेत. आता काय होतं माहितीये, हे जे स्ट्रक्चर आहे ना ते स्ट्रक्चर तुम्हाला pimples तसंच तसंच दिसतं, पण त्याचा जो लालसरपणा, काळपटपणा किंवा ब्राऊनपणा आहे तो कमी होतो आणि तो खराब दिसतो दिसायला, तो कमी होऊन जातो. फक्त हा स्ट्रक्चर आहे ते दिसणारच, त्याला काही पर्याय नाही, त्याला लपवू शकत नाही. सो एवढंच आहे, एवढं दिसणार तुम्हाला. आणि आपला makeup छान सेट झालाय. ह्याच्यानंतर आपण फास्ट फास्ट makeup करून घेऊया. याच्या पुढचा जो makeup असेल म्हणजे फास्ट सांगते कसा प्रकार करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचंय तर आपल्याला छान असं आपला बाकीचा जो ब्लश वगैरे घ्यायचा आहे ना ते लावून घेऊया, छान आय makeup करून घेऊया. तुम्हाला दाखवते फास्ट कसं करायचं आता. आता आपण वळतो आपल्या makeup कडे, ते म्हणजे फेस makeup राहिलाय तो, म्हणजे ब्लश राहिलाय. सो ब्लशसाठी इथे मी ह्या ब्लू हेव्हनचा यूज करतेय, हा यूज करणार आहे मी. थोडं थोडंसं लावतीये, जास्त नाही लावणार आहे, बस एवढंच मला इनफ वाटतंय. जास्त वाटतंय का, माकड वाटतंय का मी? पण मला वाटतंय की नॉर्मल वाटतंय. जरा जास्त वाटत असेल तर आपण याला पावडरने सेट करू शकतो. म्हणतात ना कमी लावायला गेले जास्त लागलंय. ओके, सो तुम्हाला ह्याला सेट करून घेतलंय. आता नेक्स्ट स्टेप आहे हायलायटरची. सो हायलायटरसाठी मी ते इथे यूज करणार आहे हा हायलायटर, जो की आहे ब्लू हेव्हनचा. अगेन डिस्को वॉल बनू नका, खूप थोडं थोडं लावा.
ओके, आता आपला हायलायटर लावून झालेला आहे इथे. त्यानंतर आपण वळतो आहे आपल्या आय makeup. I makeup मध्ये सगळ्यात पहिली स्टेप असते ती म्हणजे आपला आयब्रोजना व्यवस्थित करून घेणे. सो आयब्रोसाठी इथे मी हा इनसाइडचा आयब्रो पॅलेट यूज करणार आहे. सो याच्यामध्ये ब्राऊन शेड घेते आणि पटापटा आपले आयब्रोज मी बनवून घेते. छान कोंब करून घेऊया आणि बनवून घेऊया. डन. आता आयब्रोज बनवून झाले. त्यानंतर आपण वळतोय आपल्या I makeup. So I makeup मध्ये मी काही वेगळं करणार नाहीये. हा जो आपला ब्लश आहे तोच घेतेय. कशा छोट्याशा ब्रश मध्ये मी ब्लश घेते आणि तोच मी आता माझ्या डोळ्यांवरती लावतेय. एकदम थोड्या प्रमाणामध्ये मी लावणार आहे. बस झालं. सेम दुसऱ्या डोळ्यांना, जास्त काही करायचं नाहीये. ओके, झालं. आता काय करते, हा मेटलचा इथे स्विस ब्युटीचा हा हायलायटर आहे. तर इथे ना बघा, तुम्ही बघू शकता राखाडी कलर आहे. सो मी इथे पण राखाडी कलरचाच घेतलाय हा आयशॅडो. तो घेणार आहे. हाताने घ्यायचा, प्रेस ऑन ग्लिटर आहे ते, हाताने घ्यायचा. बस तुम्हाला इथे डोळ्यांच्या मधोमध लावायचंय बस, आणि दुसऱ्या बोटाने तुम्हाला ते स्प्रेड करायचंय. छान स्प्रेड करून घ्या. झालं, एवढंच तुम्हाला करायचं आहे. बस झालेलं आहे तुमचं स्प्रेड. आणि बघा आय makeup काहीच न करता आय makeup छान दिसतोय. आय makeup झालाय आपला, छान पटकन डन झालाय आपला आय makeup. आता आपण वळतो आपला आयलायनर आणि काजळ आणि मस्कराकडे. सो आयलायनरसाठी पहिलं गोष्ट म्हणजे मी इथे यूज करणार आहे हा आयलायनर. सो फास्ट लावून घेऊया, जास्त नाही, नॉर्मल लावतेय. एक लावून झालाय, दुसरं लावून घेऊया.
सो लायनर जाऊन झालंय. आता आपण वळतोय आपल्या काजळकडे. सो काजळसाठी इथे मी यूज करते स्विस ब्युटीचं काजळ. मी किती फास्ट करते बघू शकता तुम्ही, सो फास्ट करू शकता, फक्त तुम्हाला फास्ट makeup जमला पाहिजे एवढंच असतं. आणि माझे makeup चे व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना, तुम्हाला लवकरात लवकर makeup करायला शिकता येणारच आहे. काजळ लावून झाले, आता मस्काराची वेळ. सो मस्कारासाठी इथे मी यूज करणार आहे मॅटलूचा हा मस्कारा. सध्या मॅटलू जास्त फेमस आहे आणि खूप अफोर्डेबल ब्रँड आहे हा. सो मस्कारा लावून झालेला आहे. आता आपण वळतो आपल्या लास्ट स्टेप, ती म्हणजे आपली लिपस्टिक. ऑलरेडी सेटिंग स्प्रे मारून झालाय, त्यामुळे लिपस्टिक राहिली आहे फक्त. लिपस्टिकसाठी इथे यूज करणार आहे इलेटिनची लिक्विड लिपस्टिक. शेड आहे 20 वूड B92. So थोडीशी लावते, जास्त नाही लावणार आहे. सो लिपस्टिक लावून झालीये, makeup डन झालाय. आपण याचा फायनल लुक बघूया. मस्त ज्वेलरी वगैरे वेअर करते आणि तुम्हाला दाखवते माझा फायनल लुक.
सो तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर असा makeup लुक झालेला आहे आणि जर तुम्हाला तो आवडला असेल तर मला नक्की सांगा, कारण एवढा सुंदर makeup लुक जर आपण pimples असताना देखील जर करू शकतो तर खरंच makeup खूप सुंदर होऊ शकतो, हे तुम्हाला समजलं असेल आता. सो मित्रांनो मैत्रिणींनो, जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा, केलं नसेल तर, आणि केलं असेल तर thank you so much. आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye, love you all.